Sahitya Utsav.
व्यास प्रणीत भागवत पुराणातील एकादशी स्कंद अर्थात 11वा अध्याय अतिशय महत्वाचा, कारण याच 11व्या अध्यायाने भारतात भक्ती परंपरेचा पाया रचला अशी मान्यता आहे. ही प्रतिकात्मकता लक्षात घेऊनच भारतातील बहुतांशी भक्त संप्रदायांनी एकादशीचे व्रत स्वीकारले असावे असा अभ्यासकांचा तर्क आहे. नमस्कार, मी मनोज
आणि मी रेश्मा.
दर पंधरवाड्याला येणाऱ्या एकादशीचे औचित्य साधून आपण श्रवण करणार आहोत तुकाराम महाराजांच्या अभंगांचे सुश्राव्य अभिवाचन आणि त्यावर रसभरीत भाष्य.
एकादशी विशेष तुका म्हणे सादर करते मनोज आहेर, रेश्मा मोरे. तांत्रिक सहाय्य हर्षदा गायकवाड, विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार.
आज ऐकूया या मालिकेतील भाग तिसरा.
रामकृष्ण हरी. आज श्रावण मासातल्या कृष्ण पक्षातली अन्नदा एकादशी. या एकादशीला अजा एकादशी म्हणूनही संबोधलं जातं. आपल्या भारतीय संस्कृतीत दानाला अनन्यसाधारण महत्व आहे. अशा दान करणाऱ्या व्यक्तींना शूर म्हणून गणलं जातं. या दानशौर्याच्या कितीतरी कथा आपल्याला पुराणांमध्ये पाहायला मिळतात. त्यातलंच एक सर्वश्रेष्ठ आणि आघाडीचं म्हणवलं जाणारं नाव म्हणजे राजा हरिश्चंद्र. सत्यवचनी आणि दानशूरता या त्याच्या गुणांमुळे आजही घराघरात त्याचं पूजन केलं जातं, त्याच्याबद्दल चर्चा होते, त्याचं उदाहरण दिलं जातं. ब्रह्मवैवर्त पुराणातील एका कथेनुसार या राजाने आपल्याजवळील द्रव्य, संपत्ती, भूमी, महाल या सगळ्याचं दान केलं. अखेरीस दान करण्यासारखं आता काही शिल्लक उरलं नाही म्हणून आपली सुविद्य पत्नी आणि अपत्याचंही दान त्याने केलं. कफल्लक झालेला हा राजा स्वतःचं पोट भरण्यासाठी स्मशानात काम करू लागला. त्याचं हे दारिद्र्य त्याच्यावर त्याच्या दानशूरतेतून ओढावलेलं असलं तरीही त्यातून त्याचा मोठेपणा दिसत होता. त्याचं हे पुण्यकर्म लक्षात घेऊन एका ऋषीने या राजाला एकादशीच्या दिवशी अन्नदान करण्याचा संदेश दिला.
राजानेही ऋषींनी सांगितल्याप्रमाणे आपल्याजवळ साचलेल्या अल्पशा द्रव्यातून अन्नदान केलं आणि पुन्हा एकदा त्याचा पुण्यसंचय वाढून त्याला दारिद्र्यातून मुक्ती मिळाली. म्हणून या एकादशीचं महत्त्व विशेष. अन्नदान या व्रताशी ही एकादशी जोडली गेली. दानाचे अनेक प्रकार आहेत. राजा हरिश्चंद्रानेही ते अवलंबले. द्रव्यदान, भूमिदान, गोदान, वस्त्रदान किंवा आजच्या काळात केले जाणारे रक्तदान, नेत्रदान, अवयवदान हे सगळेच दानाचे प्रकार एकापेक्षा एक श्रेष्ठ आणि तितकेच आवश्यक. पण तरीही दानांमध्ये श्रेष्ठ दान जर कुठलं असेल तर ते अन्नदान. आजच्या आधुनिक म्हणवल्या जाणाऱ्या या जगातली कोट्यवधी माणसं एक वेळेसचं जेवण मिळवू शकत नाहीत. कुपोषणाची समस्या बालकांमध्ये दिवसेंदिवस वाढते आहे. संपन्नतेचा आव आणणारी मुठभर माणसं एका बाजूला, तर अपार दारिद्र्यामुळे उपासमार झेलावी लागणारी व्यवस्था दुसऱ्या बाजूला. अशा परिस्थितीत आपण धडपडतो आहोत. सण समारंभ उत्सवांमध्ये अनेक प्रकारचं पक्वान्न केलं जातं, त्यातलं अर्ध अधिक अन्न वाया जातं. अन्नाची ही नासाडी जर तुम्ही आम्ही थांबवू शकलो तर अनेक भुकेल्या जीवांना पोटभर जेवायला मिळेल. म्हणूनच आयुष्यात आपण कमावलेल्या भाकरीतली अर्धी भाकरी दुसऱ्याला द्यावी असा संदेश स्वामी विवेकानंदांनी सुद्धा दिला. अन्नदानाचं महत्त्व अधोरेखित करणारी ही एकादशी आपल्यालाही हे व्रत करायला प्रेरित करते आणि यामुळेच आपला पुण्यसंचय वाढेल असा उपदेश करते. या पुण्यकर्मासह ऐकूयात जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी रचलेला तीन चरणांचा आपल्याला विषय वासनांमधून जाग करून आपल्या तनामनात हरिनामाचा जागर करणारा हा अभंग. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, जेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजतसे, पळोनिया गेली झोप होते पाप आडते, तुका म्हणे तया ठाया ओल कृपेची छाया.
जगद्गुरु तुकाराम महाराजांनी अतिशय मोजक्या शब्दात एक महत्वाचं विवेचन या अभंगातून केलं आहे. माणूस एखादं कर्म करायला निघतो, एखादं व्रत हाती घेतो, तेव्हा मोहाचे कितीतरी क्षण त्याच्या वाटेत येतात, त्याला त्याच्या महत् कार्यापासून परावृत्त करतात आणि तो डोलायमान स्थितीतही जातो. अहो, फार मोठं उदाहरण घेण्यापेक्षा विद्यार्थी अभ्यासाला बसला की दूरदर्शनवर एखादा सुंदरसा सिनेमा येतो, एखादी क्रिकेटची मॅच आयोजित केलेली असते आणि मग त्याचं सगळं लक्ष ऐन परीक्षेच्या काळातही, अभ्यासाच्या वेळेतही त्या दूरदर्शनकडे असतं. एखादा कार्यक्रम त्याच्या कॉलनीत असतो, गावात असतो, त्या कार्यक्रमाकडे त्याचं लक्ष असतं आणि त्याच वेळी तो अभ्यासाचं पुस्तक घेऊन बसलेला असतो. अशा वेळी त्याचं लक्ष अभ्यासाकडे केंद्रित होऊ शकत नाही. ही उदाहरणं आम्ही अगदी घराघरातून पाहत असतो. एखाद्या भक्ती मार्गाला लागलेल्या माणसाचंही तसंच. संध्याकाळी तो कीर्तनाला जाऊन बसतो खरा, पण सगळं लक्ष घरी असतं. घरी स्वयंपाक झाला असेल का, निजानीत झाली असेल का, कुणी पाहुणा तर आला नसेल ना, काही समस्या आली असेल का, असे कितीतरी प्रश्न. घरात एखादी गृहिणी अगदी सांगोपांग देवपूजा करावी म्हणून देवघरासमोर बसते, पण गॅसवर ठेवलेलं दुधाचं पातेलं जास्त लक्ष वेधून घेतं, कारण दूध ओतू जाईल, वरणाला उकळी फुटली असेल का, भात करपून तर जाणार नाही ना, असे सांसारिक विचार तिच्या मनात सतत येत असतात. आणि मग अशा वेळी समोरच्या देव्हाऱ्यात मांडलेल्या पूजेकडे तिचं लक्ष अजिबात लागत नाही. विचलित करणारे हे क्षण प्रत्येक मार्गात प्रत्येक वेळी माणसाला आढळत असतात आणि तो विचलितही होत असतो. संध्याकाळी अगदी सगळं आवरसावर झाल्यानंतर कीर्तनाला जाऊन बसलेल्या माणसाला घेरते ती झोप. ही झोप एक प्रतीक आहे त्याच्या आयुष्यात येणाऱ्या मोहाच्या क्षणांचं, आणि ते प्रतीक, ती झोप म्हणजेच त्याला त्याच्या सत्मार्गापासून परावृत्त करणारी. अशा झोपेच्या अधीन आपण ऐन कीर्तनात गेलो तर कीर्तनातले प्रबोधन आपल्यापर्यंत पोहोचणार नाही. पण जिथे वैष्णवांचा मेळा लागला आहे, जिथे परमेश्वराची ओली छाया म्हणजे जसं वात्सल्य प्रेम हे ओलीत असतं, तशीच ईश्वराची छाया ही ओली चिंब करणारी माया अतिशय विलक्षण असते. याची जाणीव जेव्हा मनाला होते आणि तिथे विठू नामाचा अर्थात परमेश्वराचा नाम संकीर्तन सुरू असतं, तेव्हा झोप लागणं अशक्य, ती झोप उडून जाते. म्हणून स्वतःला सावध करण्यासाठी तुकोबा सावध झालो सावध झालो ही गर्जना करतात. परमेश्वराच्या नाम संकीर्तनात अकंठ बुडून जाण्यासाठी झोप नावाचा हा मोहाचा क्षण उडवून लावतात आणि मग पूर्णपणे परमेश्वराशी एकरूप होतात. आम्हाला कर्मयोगाला लागायचं असेल, एखादं महत् कार्य सिद्धीस न्यायचं असेल तर मोहाचे क्षणही असेच सावध राहून दूर करावे लागतील, तरच कार्यसिद्धी होणे शक्य होणार आहे. हे अगदी सहजपणे तुकोबा महाराज पटवून देतात.
महाराजांचा प्रत्येक अभंग आम्हाला प्रबोधनाकडे नेतो, म्हणूनच जगण्याची दिशा दाखवण्यासाठी हा प्रत्येक अभंग समजून घेणं महत्वाचं. तेव्हा भेटणार आहोत मालिकेतील पुढच्या भागात नव्या अभंगासह. तोपर्यंत मी मनोज रेश्मा सोबत आपला निरोप घेतोय. रामकृष्ण हरी.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.